आपल्याकडे दरवर्षी याच पद्धतीने लगेच ऑफर लेटर देऊन त्या विद्यार्थ्यांचं किंवा त्या उमेदवारांचं लगेच त्या ठिकाणी ऑफर लेटर देऊन स्वागत देखील केलं जातं. मला नाही वाटत असं सेम डे इंटरव्ह्यू आणि लगेच ऑफर लेटर असं दुसरे कुठेही स्वयंरोजगार विभागाच्या माध्यमातून अशा पद्धतीचा कार्यक्रम राबवला जात असेल. तर आयोजकांसाठी व या ठिकाणी ज्या ज्या कंपन्या आणि त्यांच्या एच आरनी जे सहकार्य केलं त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या या ठिकाणी व्हायला हव्यात. आणि असंच सहकार्य या सर्व कंपन्यांचं नेहमीच या स्वयंरोजगार विभागाला व दिंडोरी प्रणित मार्गाशी आपण संपर्कात राहावं, कारण दिंडोरी प्रणित मार्गात बरेच Nikhil Awhad star engineering private limited, तर आपणही दिंडोरी प्रणित मार्गाशी संपर्कात राहावं की जेणेकरून बरेच तरुण या मार्गाशी या विभागाशी संपर्कात असतात, तर आपल्याला देखील जी गरज आहे, जी पूर्तता होणं गरजेचं आहे ते या मार्गाच्या या विभागाच्या माध्यमातून होईल आणि विद्यार्थ्यांना देखील रोजगार प्राप्ती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करता येईल. मंगेश सोनवणे, मंगेश सोनवणे आहेत का? घ्या पटकन.
अविनाश जाधव हे जर व्यासपीठावर उपलब्ध असतील त्यांनी लवकरात लवकर ऑफर लेटर घेण्यासाठी यायचं आहे व्यासपीठावर. अविनाश जाधव.
धन्यवाद. अजून कोणाचे इंटरव्ह्यू बाकी असतील, काही ऑफर लेटर अजून असतील तर ते देखील दिले जातील. कृपया कंपनी धारकांना देखील विनंती आहे की जर आपण कोणाला ऑफर लेटर देत असाल तर त्याची माहिती या विभागातील प्रतिनिधीपर्यंत आपण पोहोचवा की जेणेकरून आपल्याकडे किती मुलांना रोजगार प्राप्ती झाली याचं रेकॉर्ड मेंटेन होणं देखील तेवढंच गरजेचं आहे. धन्यवाद. ज्या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर या ठिकाणी अजून दोन तीन बाकी आहे, ज्यांचे नावं घेतले परंतु उपस्थित नाही, कृपया त्यांनी ते लेटर कलेक्ट करावे. या ठिकाणी इंटरव्ह्यू अजून चालू आहे, तर विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण इंटरव्ह्यू देण्याचं बाकी असाल तर ज्या ठिकाणी आपल्याला दिसतंय की इंटरव्ह्यू चालू आहे, जिथे गर्दी नाही, आपल्या विभागाचं त्याच ठिकाणी जर रिक्वायरमेंट असेल तर आपण लवकरात लवकर संपर्क त्या ठिकाणी करावा.
मुलगा हा यावल हा महाप्रकाश म्हणतो, हा माझा मुलगा आहे, त्याला ऑफर लेटर मिळालं आहे. म्हणजे आईची सेवा का ते म्हटलं कृष्णाला भेटून घेऊ म्हटलं. महिंद्रा अरे वा, महिंद्रा पुण्याचे आहेत. म्हणून म्हटलं बा माऊलींच्या कृपा असा आणि आमच्या आईची सेवा त्या हिशोबाने कंटिन्यू आजही आई आमच्या केंद्रात कंटिन्यू जाते. आता आईचं शाखा सांभाळते आता मुरारीनगरच्या एवढं आहे.
त्यांचं फार सुंदर काम आहे.
म्हणून म्हटलं काय म्हटलं. आणि बाबासाहेबांच्या आता मिळाला अजून विचार. चला भेटूया.
कृपया कंपनी धारक किंवा एच आर मेंबर्स काही ठिकाणी ते जेवणासाठी गेलेले आहेत, तर कृपया विद्यार्थ्यांनी जाण्याची घाई करू नका. जेवण करून ते परत जागेवर येतील आणि उर्वरित विद्यार्थ्यांचा इंटरव्ह्यू होईल. तर कृपया आपण सर्वांनी थोडासा संयम ठेवा, कोणी घरी जाण्याची घाई करू नका. शांततेत आपण सर्व विभागांचं निरीक्षण करा. ज्या ठिकाणी आपल्या एज्युकेशनप्रमाणे किंवा कंपनीच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपलं शिक्षण बसत असेल त्या ठिकाणी आपण संपर्क करावा. काही अडचण आली तर या विभागाच्या प्रतिनिधींसोबत आपण संपर्क करावा. व्यासपीठावर काही प्रतिनिधी उपस्थित आहेत, त्यांना देखील आपण संपर्क करू शकतात. खाली देखील काही प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी पण आपण संपर्क करू शकतात. काही शंका असतील तर आपण विचारू शकतात. काही सजेशन्स द्यायचे असतील तर आपल्याकडे फीडबॅक फॉर्म आहे. फीडबॅक फॉर्म आपल्याला गेटवर मिळेल, तर त्यामध्ये आपण आपले सजेशन कंपनीधारक देखील देऊ शकतात व या ठिकाणी भरतीसाठी आलेले विद्यार्थी, तरुण तरुणी ते देखील फीडबॅक फॉर्म भरून देऊ शकतात. काही चांगले सजेशन असतील की ज्याचा सर्वांना फायदा होईल तर कृपया आपण नक्कीच ते सजेशन द्यावेत की जेणेकरून या विभागाला अजून चांगली इम्प्रूव्हमेंट करता येईल.
या ठिकाणी अजून एक कंपनी आलेली आहे, चेतन भडांगे त्याचे प्रतिनिधी आहेत, तर आपण त्यांच्याशी संपर्क करावा. त्यांना रिक्वायरमेंट आहे कलेक्शन ऑफिसर म्हणून, पाच पदं त्यांच्याकडे आहेत. फक्त मुलांसाठी, फक्त मेल कॅन्डिडेट त्यांना हवे आहेत. शिक्षणिक शैक्षणिक अर्हता ग्रॅज्युएट, एनी ग्रॅज्युएट. आठ नंबर स्टॉलवर आपण संपर्क करायचा आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर कलेक्शन ऑफिसर म्हणून फक्त मेल कॅन्डिडेट पाच जागा आहेत, तर आपण त्या ठिकाणी संपर्क करू शकतात.
करायची का अनाउन्समेंट परत एकदा अजून?
कसलं आहे कलेक्शन ऑफिसर, काही कळत नाही,
काय माहिती.
कंपनीचं नाव पण नाही. या ठिकाणी
नाही नाही हे जे आले होते याची रिक्वायरमेंट परत एकदा बंद बंद कर.
महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीसाठी I T आयच्या सर्व ट्रेडसाठी या ठिकाणी भरती सुरू आहे. जर कोणी विद्यार्थी बाकी असतील, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना ऑफर लेटर, जॉईनिंग लेटर या ठिकाणी आज मिळालेलं आहे. नामांकित कंपनी आहे महिंद्रा अँड महिंद्रा, तर कोणत्याही ट्रेडचा I T I झालेला असेल तर आपण या ठिकाणी उजव्या बाजूला महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा बोर्ड आहे, सतरा नंबरचा स्टॉल, त्या ठिकाणी आपण संपर्क करावा. सॅलरी त्यांची सतरा हजार पासून आहे.
जे अवेलेबल जागा आहे त्या. हां,
ट्रेनी आणि अप्रेंटिसशिपसाठी देखील त्या ठिकाणी जागा आहेत. जर ज्यांचा I T I झालेला असेल, ज्यांना अप्रेंटिस करायची असेल, ॲज अ ट्रेनी म्हणून काम करायचं असेल तर स्टायपेंड जवळपास सतरा हजार रुपये आहे. तर कृपया आपण या कंपनी शा धारकांशी संपर्क करावा सतरा नंबरच्या स्टॉलवर.
अप्रेंटिस करताना देखील कंपनी ही देखील तितकीच महत्त्वाची असते. आपण कोणत्या कंपनीमधून प्रशिक्षण घेतलंय हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत जर आपण अप्रेंटिसशिप केली तर एकतर त्याच कंपनीत किंवा त्या तोडीच्या कंपनीत आपल्याला नोकरी किंवा जॉब ऑफ जॉब ऑफर होऊ शकतो. कृपया लक्ष द्या, काय झालंय साऊंड. धन्यवाद.
आपल्याकडे येथे ज्या उपलब्ध कंपन्या आहेत त्यांची रिक्वायरमेंट आपणास परत एकदा सांगण्यात येत आहे. I C I C I bank, location आहे पाथरे, यांच्या रिलेशनशिप मॅनेजरसाठी पन्नास जागा उपलब्ध आहेत. Johnson lift private limited Nashik आणि ऑल ओव्हर इंडिया यांच्या I T I technician, twelfth pass helper, tenth pass helper आणि डिप्लोमा इंजिनिअरिंग यामध्ये जवळपास तीस जागा यांच्या संपूर्ण भारतामध्ये उपलब्ध आहेत. Balaji nursery private limited, Dindori Wani road, Dindori यांच्या सुपरवायझर, मशीन ऑपरेटर या प्रत्येकी पदांसाठी प्रत्येकी दोन जागा यांच्याकडे उपलब्ध आहेत. L I C of India Nashik यांच्या बीमा सखी या पदासाठी जवळपास पंचवीस जागा उपलब्ध आहेत.
V S M Info Solutions Private Limited या कंपनीच्या जावा डेव्हलपरसाठी सात जागा उपलब्ध आहेत. यांची शैक्षणिक पात्रता यांना लागणार आहे बी एस सी आणि यांचं जॉब लोकेशन आहे Nasik. महिंद्रा अँड महिंद्रा, थोड्याच वेळापूर्वी आपण ज्यांची अनाऊन्समेंट ऐकलीत, त्यांच्या I T आयमधील सर्व ट्रेड्ससाठी प्रत्येकी पन्नास पन्नास जागा यांच्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर लॉजिपूल इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड, पुणे यांच्या full stack developer, D B A तसेच सॉफ्टवेअर टेस्टर या प्रत्येक ट्रेडसाठी जवळपास पाच जागा यांच्याकडे प्रत्येकी उपलब्ध आहेत. फेकुको इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसाठी प्रोडक्शन इन्चार्ज आणि.